श्री सिद्धनाथ शिक्षण संस्थेचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण बाजीराव जाधव यांचा ऐंशीवा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा दहिवडी येथे पार पडला. मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता आदर्श शाळेच्या रामकृष्ण प्रार्थना हॉलमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री एम आर कदम, प्रमुख पाहुणे प्राचार्य श्री यशवंत पाटणे, वरिष्ठ मुख्याध्यापक श्री लालासाहेब दडस सर, सचिव सौ शीला जाधव मॅडम, संस्थेचे सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान संकल्पसिद्धी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळाही पार पडला. त्याच दरम्यान शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना मेडल व ट्रॉफीज देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सर्वात शेवटी कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं व पालकवर्गाचं श्री लालासाहेब दडस सर यांनी आभार मानले.
आवर्जून उपस्थित राहिलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, थोर विचारवंत प्राचार्य यशवंत पाटणे सर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कदम सर, संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जाधव सर, सचिव जाधव मॅडम, खजिनदार सौ शिंदे मॅडम, संस्थेचे संचालक जगदाळे साहेब आणि उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी, शिक्षक बंधू आणि भगिनींना, आपण उपस्थित राहिला या ठिकाणी मी संस्था शाळेच्या वतीने मी सर्वांचा आभार मानतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.